हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू होण्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. जिममध्ये व्यायाम करताना चालता बोलता हृदयविकाराचा झटका आला आणि मृत्यू झाल्याचे तुम्ही अनेकदा ऐकले असेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्या सोशल मीडियावरती एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये लग्नाची तयारी सुरू असताना नवरदेवाला हृदयविकाराचा झटका आला. त्याच्यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. घरात लग्न घाई सुरू असताना घडलेल्या या घटनेने एकच खळबळ उडालेली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की वधूवर सोफ्यावर बसलेले दिसत आहेत. त्यांच्या आजूबाजूला कुटुंबीय बसले. घरात आनंदी वातावरण आहे आणि सर्वजण हसत हसत आहे. अचानक सोफ्यावर बसलेला नवरदेव खाली कोसळतो. सुरुवातीला घरच्यांना काही समजत नाही. एक जण त्याला उचलून त्याची तपासणी करतो, मात्र अवघ्या काही क्षणात त्याचा मृत्यू होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की त्याच्या चेहऱ्यावरून समजतं की त्याला त्रास होत आहे आणि पुढच्या क्षणी तो खाली कोसळतो आणि त्याचा जागीच मृत्यू होतो.